कोल्हापुरातील ताराबाई पार्क इथल्या कारंडे मळ्यात नोव्हा वर्ल्ड प्री स्कूल सुरू झालंय. या स्कूलचं उद्घाटन राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे जियाखान यांच्या हस्ते झालं. मुलांना शिक्षणासोबतच इतर कलागुणांना या स्कूलच्या माध्यमातून वाव मिळणार असल्याचं खान यांनी सांगितलं.
कोल्हापुरातील आसिम बिजले या युवकानं ताराबाई पार्कातील कारंडे मळ्यात नोव्हा वर्ल्ड प्री स्कूल सुरू केले. या स्कूलमध्ये दोन ते सहा वयोगटातील मुलांना अभ्यासासोबतच त्यांच्यातील कलागुणांना वाव दिला जातोय. तसंच मुलांना खेळण्यासाठी शाळेत खास स्पोर्ट टर्फ बनवण्यात आलंय. तसंच वातानुकूलित चित्रमंदिरही उभं करण्यात आलंय. प्ले ग्रुप, नर्सरी, ज्युनियर आणि सिनियर असे चार वर्ग या स्कूलमध्ये आहेत. मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून स्कूलच्या परिसरात तेरा सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. घरापासून शाळेपर्यंत ने आण करण्यासाठी स्वतंत्र बसची व्यवस्था आहे. या स्कूलचं उद्घाटन Kolhapur दौऱ्यावर आलेल्या राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे जियाखान यांच्या हस्ते मंगळवारी करण्यात आलं. भविष्यात या स्कूलच्या माध्यमातून दर्जेदार विद्यार्थी घडतील असा विश्वास प्यारे जियाखान यांनी व्यक्त केला. यावेळी संस्थापक आसिम बिजले, हनी बिजले, राज महात, विराज महात, इम्तियाज बिजले, अहमद मुकादम, बापू मुल्ला, फारुख महात, तौसिफ मुल्ला, सीमा मुल्ला, समीर मुजावर उपस्थित होते.